चला तर आज आपण घोसाळ्याची भाजी कशी करायची ते बघूया. मस्त अशी चमचमीत होते, करायला एकदम सोपी आहे, तितकीच चवीला मस्त लागते, झटपट होणारी आहे. सकाळच्या डब्यासाठी एकदम लवकर झटपट होणारी ही भाजी आहे. चवीला खूप छान लागते, एकदा नक्की करून बघा. तर कशी करायची ते पटकन आपण बघूया. खूप छान होते, झटपट होणारी आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये रात्री फक्त चण्याची हरभऱ्याची डाळ आहे ती भिजत घालायची, तुम्हाला सकाळी एकदम डब्याला पटकन होणारी ही भाजी आहे. तर इकडे मी घोसाळे घेतलेत, तर 3 घोसाळे आहेत, एक पाव किलो 300 ग्राम घोसाळे असतील ते घेतलेत. आता घोसाळी एकदम कोवळी असतात, ती मिळाली तर घ्या, मला थोडीशी अशी निबर मिळालेत ती घेतलेत मी. चण्याची डाळ रात्री मी भिजत ठेवली होती, हरभऱ्याची डाळ बघू शकता तुम्ही एकदम मऊसूत भिजली आहे. तर अशा पद्धतीने ही भिजली पाहिजे. तुम्ही हरभऱ्याची डाळ वापरा किंवा मग तुरीची डाळ वापरली तरी चालेल, फक्त मसुराची डाळ वापरू नका, कारण मसुराची डाळ पटकन शिजते. तर इकडे मी घोसाळी थोडीशी वरची साल काढून घेतले, जे निबार होतं एक दोन ते थोडीशी साल काढले. एकदम कोवळी असतील तर त्याची साल काढायची गरज नसते, तर त्यातले एक दोन होते ते निबार होते म्हणून थोडीशी वरून अशी साल खरडून काढलेली, जास्त काढलेली नाही मी. तर फोडणीसाठी इकडे कढईमध्ये तेल घ्यायचं, 1-1.5 चमचा तेल घेतलं मी. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, माझ्याकडे थोडंसं तेल जरा जास्त असतं. 1 चमचाभर जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की मग कांदा घालायचा. तर याच्यात कांदा जरा जास्त घालायचा. इकडे 1-2 बारीक कांदे चिरून घेतले होते मी, एकदम मध्यम आकाराचे 2 कांदे, ते छान परतून घ्यायचे आहेत. कांदा छान परतून घ्या. आता हे घोसाळे थोडेसे गोडसर असतात, त्यामुळे कांदा जो आहे तो छान परतून घ्यायचा आहे. थोडासा परतला की मग आपण याच्यामध्ये ही डाळ आहे, हरभऱ्याची डाळ मी भिजत घातली होती ती घालून घ्यायची. हरभऱ्याची डाळ थोडीशी आधी घालून वाफवून घ्या, कारण आपण शिजवून घेतलेली नाही आहे, ही कच्चीच डाळ आहे, त्यामुळे थोडीशी कांद्याबरोबर परतून घ्यायची, म्हणजे थोडी नरम होते. नंतर आपण घोसाळ्याबरोबर थोडीशी शिजवता येते. तर मिक्स करून घ्यायचं छान अशा. आता हे तेलाबरोबर छान परतून घ्यायची, म्हणजे चवीलाही छान कुरकुरीत मस्त लागते ही डाळ. थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं, छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडीसं याला झाकून ठेवायचं, एक वाफ येऊसपर्यंत, एक छान वाफ येऊ द्यायची, म्हणजे थोडीशी अगदी थोडीशी नरम होते. आणि नंतर मग आपण बाकीचं साहित्य घालायचं. अगदी 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. बघा मस्त थोडीशी वाफ आली, डाळीचा रंगही बदलला आहे बघा थोडंसं. छान मिक्स करून झालं की मग टॅमॅटो घालायचा आहे. एक टॅमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे, तो घालते.
मिक्स करून घ्यायचं आहे. टॅमॅटो थोडासा त्याच्याबरोबर नरम करून घ्यायचा आहे आणि मग आपण चिरून घेतलेले घोसाळे ते घालायचे. तुम्ही बारीक करू शकता किंवा मग गोल चकत्या करूनही करू शकता. मी इकडे असे उभेच काप केलेले आहेत. तर एका डब्याला जेवढं पाहिजे तेवढंच मी करणार आहे. सकाळचा एक डबा असतो त्यामुळे पटकन करावा लागतो, त्यामुळे डब्यापुरतीच मी हे करते. मिक्स करून घ्यायचं. आता हे तेलाबरोबर छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी घालायची जास्त गरज पडणार नाही लवकर, कारण घोसाळ्याला तसंही पाणी सुटतं. छान मिक्स करत शिजवून घ्यायचं आहे आपल्याला हे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. थोडंसं मी तेल जास्त वापरते. अगदी चमचाभर हळद घातली. तर ही हळद आहे, मी माझी घरचीच हळद आहे. अगदी धणे जिऱ्याची पूड एक अर्धा चमचा घातली आणि लाल तिखट घातलं आहे. थोडंसं काश्मीरी मिरची पावडर आहे ती घालते, फक्त लाल होण्यासाठी आहे. काश्मीरी मिरची पावडर तुम्हाला आवडत नसेल, नाही वापरली तरी चालेल. भाजी थोडीशी छान दिसावी म्हणून फक्त हा कलर येण्यासाठी लाल काश्मीरी मिरची पावडर वापरली. छान मिक्स करून झालं की अगदी अर्धा पेला मी पाणी घालते, जास्त घालणार नाही आहे, कारण ही मला डब्यासाठी सुकीच भाजी करायची. थोडीशी अशी ओलसर व्हावी, डब्यासाठी एकदम कोरडी भाजी करण्यापेक्षा अगदी थोडीशी ओलसर करते मी, म्हणून पाणी घातले. तसंही घोसाळ्याला अंगचं पाणी सुटतं. मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर घालायची अगदी चवीनुसार, थोडंसं झाकून ठेवायची आणि मग मस्त अशी ही घोसाळे शिजायला तसेही जास्त वेळ लागत नाही, पटकन घोसाळे शिजतात. अगदी वाफेवर सुद्धा हे घोसाळे छान शिजतात. बघा मस्त अशी भाजी तयार झाली आपली, पटकन शिजले बघा. अगदी 10 मिनिटांमध्ये तुम्हाला घोसाळ्याची भाजी करून तयार होते. जास्त मसाले नाही वापरले आपण, अगदी घरच्या साहित्यामध्ये मस्त अशी ही घोसाळ्याची भाजी होते. झाकून ठेवायचं अगदी 1-2 मिनिटासाठी आणि पटकन शिजते ही. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मस्त अशी भाजी तयार होते. अगदी चपातीबरोबर, तुम्ही दुपारच्या जेवणाला जर भाकरीबरोबर करणार असाल तरीसुद्धा खूप छान अशी ही मस्त भाजी होते. खायला अगदी चवीला लागते. एकदा नक्की करून बघा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.